नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या pratikokanvlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते आणि आज तुमका solo trip बघूक भेटणार. एकटाच मुंबादेवीच्या दर्शनात जात आहे आणि या व्हिडिओत मुंबादेवीचं दर्शन बघूक भेटणारा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊया मुंबादेवीच्या दर्शनात. ट्रेनमध्ये भरपूर गर्दी होती आणि एक तासानंतर मी मस्जिद स्टेशनजवळ उतरले आणि तिकडनं मग शेवटच्या ब्रिजवरून CST साईडच्या मग मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमधून गेल्यानंतर गुगल मॅपवरून मी सर्च करून मुंबादेवी दर्शनात जाऊक सुरुवात केली. गुगल मॅपवरून पण माका रस्तो चुकलो, खूप फिरून फिरून मी दुसऱ्याच रस्त्यात गेलेले आणि तिकडे विचारलं तर त्यांनी सांगितलं नाही की इकडून जावा. तर इकडची जी गल्ली आहे तीच देवळाजवळ जाता. मार्केटमध्ये सुद्धा आता गर्दी आहे भरपूर, तुम्ही बघू शकता. तर मी देवळाजवळ इले आता आणि ओटी घेतले आणि आता जाणार देवळात दर्शनात. मुंबादेवी मंदिर 6 शतके जुने आहे. पहिले मुंबादेवी मंदिर बोरीबंदर येथे होते आणि ते 1739 ते 1770च्या दरम्यान नष्ट झाल्याचे मानले जाते. विनाशानंतर भुलेश्वर येथे त्याच ठिकाणी नवीन मंदिर उभारण्यात आले. देवी पृथ्वी मातेचे रूप धारण करते आणि उत्तर भारत, गंगेच्या मैदानातील आणि दक्षिण भारतातील हिंदू लोकसंख्येद्वारे तिची पूजा केली जाते. पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनस स्टेशन येथे कोळी मच्छीमारांनी बांधले होते. त्या ठिकाणी बांधलेले मूळ मंदिर 1737च्या सुमारास पाडण्यात आले आणि फन्सी तलाव येथे नवीन मंदिर उभारण्यात आले. आधुनिक देवळामध्ये चांदीचा मुकुट, नाकातील नथ आणि सोन्याचा हार घातलेल्या मुंबादेवीची प्रतिमा आहे. डावीकडे मोरावर बसलेली अन्नपूर्णेची दगडी आकृती आहे. मंदिरासमोर देवीचा वाहक वाघ आहे. शहराचे सध्याचे नाव मुंबादेवी देवीवरूनच पडले आहे. शहराची संरक्षक देवता मुंबादेवीला समर्पित असल्यामुळे हे एक महत्त्वाचे स्थान आहे. प्रसाद वगैरे घेऊन झालेली आहे. तर आता मी चालले घरात. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.